नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीने सुरेश अण्णा धस यांनी सध्या विधिमंड विधान विधिमंडळामध्ये ज्या पद्धतीच्या प्रश्नांची एक झडी लावली आणि प्रश्नांच्या माध्यमातून अनेक उत्तरं शोधण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनाला करावा असा आग्रह धरला आहे. तसे बीड जिल्ह्यात अनेक प्रश्न ऐरणीवरच आलेले आहेत. अनेक प्रश्नांच्या माध्यमातून बीड जिल्हा हा नेहमीच होरपळत राहिलेला आहे. तो ऊसतोड कामगारांचा प्रश्न असेल आणि सुरेश अण्णा स्वतः त्या ऊसतोड कामगारांच्या संदर्भातून खूप मोठी भूमिका घेऊन पुढे येत आहेत, आले आहेत आणि त्यांनी ज्या भूमिका मांडल्या सुरेश अण्णांनी, त्या सुरेश अण्णांनी मांडलेल्या भूमिकेत ऊसतोड कामगारांच्या चळवळीच्या संदर्भातून, ऊसतोड कामगारांच्या तोडणी म्हणजे तोडणीच्या संदर्भात असेल, त्यांच्या वाहतुकीच्या संदर्भात असेल, मुकदमांच्या प्रश्नाच्या संदर्भात असेल, असे अनेक आवाज उठवले आहेत. परंतु मूळ गांभीर्य जर विचार केला सुरेशांना तर अण्णा आजही या ऊसतोड कामगारांच्या जीवावर ही प्रशासन व्यवस्था हा थैमान घालते. आज ज्या पद्धतीने हे ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात, त्या स्थलांतरित झाल्यानंतर त्या मु त्यांच्या मुलांच्या संदर्भात जो प्रश्न निर्माण होतो आणि जिल्हा परिषद त्या मुलांचं पालकत्व घेते आणि त्यांना भोजन व्यवस्था या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पुरवावी अशी एक प्रस्ताव घेऊन त्या मुलांचं संगोपन व्हावं या हिशोबाने घेतलेला हा निर्णय. परंतु आता या निर्णयाच्या माध्यमातून कशा पद्धतीने जिल्हा परिषद शाळा या शिक्षणात व्यतिरिक्त शिक्षण कामाव्यतिरिक्त दुसऱ्या कामावर भरडल्या चालल्या आहेत याचे स्पष्ट उदाहरणं आता शिक्षकांकडून मिळू लागलेत. आज ज्या ज्या ठिकाणी ऊसतोड कामगारांच्या मुलांचं मुल ऊसतोड कामगारांचं स्थलांतर आहे तिथं मुलांच्या संदर्भातून हा प्रश्न नेहमीच ऐरणीवर आलेला आहे. मग ती ग्रामपंचायत किंवा तिथली ग्राम शिक्षण समिती जर चांगली असेल तर या गोष्टीत त्या शिक्षकांना ताप होत नाही. परंतु तिथली शिक्षण व्यवस्था समित्या जर किडेखाऊ असेल, भ्रष्टाचाराला वाव देणारी असेल किंवा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून स्वतःची खळगी भरणारी असेल, त्या लोकांच्या माध्यमातून जो शिक्षकांना जाणीवपूर्वक त्रास होतो ना, त्यामुळं आज शिक्षण व्यवस्था ही मोडकळीस येते की काय असाच प्रश्न आहे. जर आपण जिल्हा परिषदेचे पट काढले आणि या तालुक्यांचा सर्वे केला तर जेणेकेने एक चांगल्या शिक्षकांची जी भूमिका आहे आणि जे चांगले शिक्षक आपल्या कार्य नैतिक मूल्यांनी, आपल्या नैतिक कार्याने या या गावांचा विद्यार्थ्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी अशी कुचकामी धोरणं वापरून त्या शिक्षण समित्या त्या शिक्षकांना बांधून ठेवण्याचा प्रयत्न करते.
अशा घटना प्रत्येक तालुक्यात म्हणजे ज्या काही शिरूर असेल, वडवणी असेल, धारूर असेल किंवा इत्यंभूत ज्या ज्या गावातून ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात ना त्या ठिकाणी असे संभवता प्रश्न निर्माण होतात. आणि हे प्रश्न खऱ्या अर्थानं आज विवेचनेचे आहेत, या याच्यावर विषय झाला पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं आम्हाला आयतं खायची सवय लागली, आम्हाला पांढरपेशा स- समाजामध्ये फक्त बाडगुळासारखं जगण्याची सवय लागली, त्या जगण्याला काय अर्थ आहे की शासनाच्या वतीनं आलेल्या योजनांचा मलिदा कशा पद्धतीने लाटायचा आणि स्वतःची खळगी कशी भरायची यावरच बऱ्याचशा डोणकावळ्यांचं लक्ष आहे. हे डोणकावळे प्रत्येक ठिकाणी पांढरे बगळे होऊन फिरतात. आपल्याला प्रत्येक ठिकाणी या गोष्टीचे अनुभव येतील, प्रत्येक ठिकाणी या गोष्टीची, कारण की राजकारणाच्या माध्यमातून हे दबावतंत्र या लोकांच्यावर पाहिजे त्या पद्धतीनं आपल्या आपल्या सोयी सुविधा करण्यासाठी त्या त्या लो चांगल्या लोकांना त्रास देणं हे प्रत्येक ठिकाणी चालू आहे. पण अण्णा या गोष्टीतून जर एक विचार केला तर खऱ्या अर्थानं त्या संगोपित लोकांची जर ज्या लोकांसाठी हा चांगला प्रस्ताव जिल्हा परिषदने मांडला, ज्या मुलांचं पालकत्व घेऊन खऱ्या अर्थानं त्यांचं संगोपन, पण ते संगोपन चांगल्या पद्धतीने होत आहे का? का या डोणकावळ्याच्या तोंडातला घास स्वतःच्या फळगे खळगे भरण्यासाठी, हे स्वतःचा मतलब साधण्यासाठी, स्वतःची परिस्थिती बदलण्यासाठी याचा उपयोग करून घेत आहेत? कारण की प्रत्येक ठिकाणी हा त्रास आता सुरू झाला आहे. जर शालेय शिक्षण समिती जर चांगली असेल, आताच तुम्हाला सांगतो की शा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे गणवेशाचा पहिला टप्पा होता तो गणवेशाचा पहिला टप्पा योग्य पद्धतीने भेटला नाही, कारण की पंधरा ऑगस्टला हा गणवेश घालून विद्यार्थी शाळेत गेले पाहिजे होते, परंतु त्याच त्याचा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ते गणवेश वाटप करण्यात आले. आणि आता आता नुकतेच ह्या सव्वीस जानेवारीच्या माध्यमातून आता दोन दिवसापूर्वी प्रत्येक शाळेमध्ये आता गणवेश वाटप झाले. या कामा या कामामध्ये या शिक शालेय शिक्षण समितींचं लक्ष नाही, त्यांना लक्ष आहे ते खिचडीमध्ये लक्ष आहे त्यांचं, या ऊसतोड कामगारांच्या वसतिगृहांवर लक्ष आहे, शाळेमध्ये ज्या काही नाही त्या गोष्टींवर आलेल्या फंडावर लक्ष आहे. म्हणजे नेमकं या या पांढरबगळ्यांना ज्या पद्धतीनं एक मनसोक्त मुभा दिली आहे ना, ती मुभा आज त्या शिक्षकांच्या कामावर परिणाम पाडते. खऱ्या अर्थानं शिक्षक हा विषय जर विचार केला तर त्याला सर्वांगीण विकासासाठी त्याला स पूर्णपणे मोकळीक असली पाहिजे, त्याचं लक्ष फक्त विद्यार्थी आणि समाज असलं पाहिजे. परंतु काय झालं की परिस्थितीनुसार आम्हाला त्या शिक्षणाबद्दल किती गोडी आहे किंवा शिक्षणाच्या माध्यमातून संस्थेवर होणारा परिणाम, या जिल्हा परिषद शाळेच्या शाळेमुळं संस्थेच्या शाळेवर होणारा परिणाम याला आम्ही केंद्रबिंदूत करून जिल्हा परिषदचा शिक्षक हा आम्ही पोतना केला आहे, पोतना.
ज्या ठिकाणी वापरायचा आहे त्या ठिकाणी त्या शिक्षकाची नियुक्ती करायची. मग तहसील असेल, इलेक्शनचे कामं असतील, जनगणना असेल, टीका म्हणजे लसीकरण असेल, सर्वे असतील, यासाठी या जिल्हा परिषद शिक्षकांचा सर्रास वापर केला जातो. आणि जेणेकेने या समित्यांच्या माध्यमातून मग काही जण, काही शिक्षक असतातच की राजकीय समीकरणामध्ये आपल्याला स्वतःला बांधून घेणारे, मग हळूहळू हे कार्यकर्ते बनू लागतात. आणि हे कार्यकर्ते स्वयंघोषित कार्यकर्ते झाले की मग चांगल्या शिक्षकांना जो त्रास होतो आणि शिक्षणापासून ज्या ज्या उद्देशासाठी त्या शाळेवर नियुक्ती केली जाते ती शाळेची बट्ट्याबोळ करण्यात अशा महानुभावांचा सिंहाचा वाटा येतो. मग या सिंहाच्या वाट्याला ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली, मग नेमकं शिक्षणाचं महत्त्व काय आणि शिक्षण द्यायचं तरी कोणाला? ज्या सर्वसामान्य ऊसतोड कामगारांच्या मुलांना किंवा ज्या शि ज्या पालकांची ऐपत या खाजगी शाळेमध्ये मोठ मोठ्या फीज भरून शिकवायची नाही आहे, त्या मुलांना त्यांचं भवितव्य फुलवण्यासाठी ना, त्या मुलांना या समाजपटलावर आपली ओळख निर्माण करण्यासाठी या दिलेल्या संध्या आहेत. पण आज गणित आणि चित्र वेगळ्या पद्धतीने बांधल्या चाललेत. आज ज्या पद्धतीने गलेलठ्ठ पगार झालेला आहे आणि गलेलठ्ठ पगार झालेल्यामुळं आज परिस्थिती ज्या पद्धतीच्या विवेचनेत चालली ना, आणि कार्य शिक्षक कमी आणि कार्यकर्ते जास्त अशी जी स संख्याबळ प्रत्येक ठिकाणी तयार व्हायला लागलं आहे ना, त्याच्यामुळे या शिक्षण क्षेत्राचा नासाडा केला आहे, बट्ट्याबोळ केला आहे. आणि या बट्ट्याबोळामुळं आज प्रत्येक तालुक्यांमध्ये अशा डोक डोकेदुखी आणि कारकुनी शिक्षक आणि खऱ्या अर्थानं तात्विक शिक्षक की जे शिक्षणाचा वसा घेऊन या क्षेत्रात आलेले आहेत की ज्यांना या समाजाचं काहीतरी भलं करायचं आहे, अशांना दिलेला हा ताप आहे. जेणेकेने आज प्रत्येक ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचा भौतिक विकास व्हायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांना या समाजाचा उद्याचा पाया व्हायचा आहे, त्या विद्यार्थ्यांच्याच भवितव्यावर घाला घालण्याचा प्रयत्न आहे. कर्तव्यापासून कसूर करण्यासाठी दिलेली ही एक चिथावणी आहे, हे वाढवलेलं मनोबल आहे. त्यामुळं शक्यतो ज्या काही गोष्टी आहेत की ज्या गोष्टींच्या माध्यमातून समाजामध्ये एक चांगल्या फुल प्रकारची बाग फुलावी, एक चांगल्या पद्धतीचं मर मदर प्लांट म्हणजे ज्या गोष्टीतून अनेक गोष्टी घडाव्यात. कारण की एक विद्यार्थी जेव्हा घडतो तो उद्याचा चांगला इंजिनियर असू शकतो, चांगला शिक्षक असू शकतो, चांगला डॉक्टर असू शकतो, चांगला एक प्रशासक अधिकारी होऊ शकतो. परंतु या प्रशासकीय अधिकाऱ्यांचे ठेके आता खाजगी संस्थेवर आणि कॉन्व्हेंट शाळेवर टाकलेले आहेत. आणि सर्वसामान्य जिल्हा परिषदमधला विद्यार्थी हा कशा पद्धतीने घडेल याच्याकडं आता शासनाचं दुर्लक्ष आहे.
ज्या परिस्थितीमध्ये शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, महा गुरु रघुवींद्र रवींद्र टागोरांनी शांती विक निकेतन उभं करून सर्वसामान्य लोकांना शिक्षणापासून शिक्षणामध्ये प्रेरित केलं आहे. सावित्रीबाईंना अंगावर चिखल दगड घेऊन सम सर्वसामान्य सर्वसामान्य लोकांना, बहुजनांच्या लोकांना शिक्षणासाठी प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु आजच्या या योजना ज्या पद्धतीने शिक्षण शिक्षणी धोरणांवर बट्ट्याबोळ फिरवतायत, वरवंटा फिरवतायत ना, त्या वरवंट्याला रोख रोखण्यासाठी अण्णा तुम्हाला आवाज उठवणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थानं हा भस्मासूर जर असाच पोसत गेला ना तर येणाऱ्या काळामध्ये त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तेच संस्कार पडणार आहेत आणि आयतं बाडगुळं या समाजाला कधीही पोषित करू शकत नाहीत. हे प्रश्न खऱ्या अर्थाने आता विधानसभेमध्ये गाजले पाहिजेत, जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये उठले पाहिजेत. कारण की शिक्षण अधिकाऱ्यांचे कामं फक्त कारकुनी पद्धतीनं काम करणं आणि काम कारकुनी पद्धतीने काम करून घेणं यापुरतेच राहिलेले आहेत. ज्या शिक्षण अधिकाऱ्यांकडून संस्काराचे धडे घ्यायला पाहिजेत ते शिक्षण अधिकारी संध्याकाळच्या वेळेस कुठं कुठं सापडतात ते तुम्हाला आणि मला सांगायची गरज नाही. नीतिमूल्याची सगळी बट्ट्याबोळ करून सगळा विल्हेवाट लावून आज प्रत्येकजण फक्त स्वतःची मतलबासाठी नोक म्हणजे टोपलेस टाकण्यासाठी नोकरी पत्करली की काय अशीच भूमिका आज शिक्षण विभागाची झालेली आहे. त्यामुळे या शिक्षण विभागाच्या लोकांच्या मनामध्ये कुठंतरी एक कर्तव्याची जाणीव व्हावी आणि या बेगडी अवस्थेमध्ये आपलं काहीतरी ध्येय निसटलं आहे आणि कुठेतरी एक आपल्याला उदरनिर्वाहासाठी कुठंतरी एक जागा सापडावी म्हणून शिक्षणा विभागात आलेल्या लोकांना खऱ्या अर्थानं शिक्षणासाठी प्रवृत्त करणं ही आज काळाची गरज आहे. त्यामुळं सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा, सर्वसामान्य ज जनतेचा जर विचार करायचा असेल अण्णा आता, कारण की तुम्ही ज्या पद्धतीने आवाज उचलतायत, ज्या पद्धतीने पीक विम्याच्या संदर्भातून तुम्ही आवाज उठवून ज्या काही भ्रष्टाचारांना बाहेर काढतायत, त्यामुळं अपेक्षा आता तुमच्याकडे आहे. अशा अपेक्षा भरपूर आहेत तुमच्याकडून, पण या अपेक्षा खऱ्या अर्थानं ज्या सर्वसामान्य माणसाचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न समाजपटलावर यावा हेच उद्देश प्रत्येक पालकाचा असेल. त्यामुळं अण्णा हात कळकळून जोडू हात जोडून विनंती की या प्रश्नाकडं केंद्र लक्ष केंद्रबिंदू करा आणि खऱ्या अर्थाने शिक्षणाचा जो बट्ट्याबोळ होतोय ना त्याला रोखण्यासाठी तुम्हीच आवाज उठवा. नमस्कार.